जरा काहीतरी एकदम मस्त वाटेल असं मला असं फील होतं आतून, कारण की हे तुम्हाला दिसतं तर आहेच.
तू नेक्स्ट टाइम काढायचं का? नेक्स्ट टाइम बॅग भर आणि बाहेर जा. हा, next time, next time.
Scientist
पेपरवरती पण नाही, फ्री हँड आहे, direct direct हँडवरती.
free hand direct. Okay, अच्छा, ओके. सो नमस्कार सर्वांना, आपला डेली ब्लॉगचा दिवस नेक्स्ट आहे आणि आज मी पूर्ण हातावरती एक TATTOO करणार आहे आणि घरातल्यांना माहिती नाही मी काय करणार आहे. आई तर माझी वाट लावेल माझी, म्हणजे ती तर बोलते बस झालं TATTOO अलाउड नाही आता, तरी पण एक माझा समान आहे की लास्ट TATTOO, त्यानंतरला नाही काढणार आहे. सो बघूया, थोडंसं प्लॅन चालू आहे काहीतरी वेगळं करायचं, तर TATTOO पण काढायला जायचं आणि मी कुठे जातो तेही तुम्हाला दाखवीनच. त्यानंतरला घरी आल्यानंतरला काय रिॲक्शन असतील मम्मीचे ते आपण कॅप्चर करू आणि बघूया, मजा येईल. या उन्हामध्ये कुठे बाहेर जायला ना हालत खराब होणार आहे. पूर्ण पॅक करूया आणि आकाशचा फोन येणार आहे म्हणून मी हेडफोन लावलेत, अदरवाईज मी गाणी बिणी काय ऐकत नाहीये. हे सगळं पॅक करायला लागतं असं. तर आकाश आपल्याला सांताक्रूजला भेटेल, सो त्याला तिथून पिक करून आपण वाशीला जाणार आहोत. सो ऑल राईट, तुम्हाला मी सांगितलं होतं की मी आज काहीतरी युनिक TATTOO काढणार आहे आणि घरी तर मला माहिती नाही, मम्मीला दाखवीन तर माझे वांदे होतील. आणि मी कुठे आलो आहे, अरुणा टॅट अरुणा TATTOO स्टुडिओमध्ये आलो आहे, जे सीवूड स्टेशनच्या बाजूलाच आहे. आणि मी सीवूडपासून कसं यायचं मी व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवीनच, आणि जर व्लॉग नाही व्लॉगमध्ये नाही माहिती असेल तर तुम्ही रील पण माझी बघू शकता.
बघ, आपण काहीतरी वेगळं करणार आहे आज.
तर हां हां एकदम डिफरंट.
हम्म. मंत्र घेऊया. हा, फॉन्ट तुला जसं हवंय तसं बघू आपण.
Okay okay.
ठीक आहे.
फॉन्ट आणि सर्व काही चेक करून मग परत मी ब्लॉग स्टार्टच ठेवतो. आणि माझं हा TATTOO काढताना पेन झालं नाही झालं काय ते सगळं मी तुम्हाला याचा एक्सपिरियन्स तुम्हाला मिळणार आहे या पूर्ण ब्लॉगमध्ये. So stay tune.
Space देऊ, कारण की तुझं आता शोल्डरवरती तो मर्ज नाही झाला पाहिजे. असं जे सर्कल आहे त्याच्यावर.
हा, पण पण ना तू पण आता ह्यानी ना ह्यानी माझ्या हातावर केलं की होईल बघ.
काय ते काय काय काय
तू इथे कर.
अरे हां रे, कुछ अलग है भाई.
अरे रे, नाही, असं टोचल्यासारखं झालं त्याला.
काय पण धर तू बघा.
अरे,
अब मैं तो जरा.
नाही नाही, रुको रुको बाय गो.
हा मगाशी आम्हाला बोलतोय करंट लागेल, करंट लागेल.
आता बघितलं, आता आता बघा.
हम्म.
आता तुझ्या हातावर कर. नाही झालं, नाही झालं. आता माझ्या हातावर कर. आता बघा.
पियानो पियानो वाजव भाई, किधर भी कुछ भी कर सकते हैं. सो आम्ही डिसाईड केलं आहे अ, हे काल आणि हे कर्म. सो असा TATTOO येईल वरती.
चालू नाही झालं ते.
आणि हे माझं लाईक मी पडलो होतो ना, ॲक्सिडेंट झालं होतं. सो याच्यावरती कव्हरअप पण असेल आणि भारी पण दिसेल, तुम्हाला समजेलच. चलो ट्राय करूया. सो आता हा जो आपण TATTOO काढणार आहे तो डायरेक्टली लाईक प्रिंट नसणार आहे. अ, हे ड्रॉ करणार आहे एका पेपरावरती. आणि आता हे जे बनवते आहे सायंटिस्ट, <laughs> free hand direct.
पेपरवरती पण नाही, फ्री हँड आहे, direct direct हँडवरती.
Okay, अच्छा, ओके. सो
डायरेक्ट हँडवरती आपण ट्रेस करू, मग त्याच्यामध्ये जर वाटलं तर चेंजेस करू.
अच्छा, ओके. सो असं ॲज it is थोडंसं डिफरंट असेल पण फ्री हँड डायरेक्ट असणार आहे. सो बघा व्हिडिओ खूप भारी असेल, भारी भारी भारी. आणि त्यानंतरला तुम्ही माझी लास्टची व्लॉग दिदीनी कुकिंग केलं होतं ते मी तुम्हाला दाखवलं, पण त्याबद्दल तुम्ही काही कमेंट बिमेंट केलात नाही. सो ती व्हिडिओ जर नाही बघितली असेल तर जाऊन बघा, वरती मी आय बटनला दिलं आहे. सो त्याचं पण जरा सांगा, माझ्या बहिणीनी अं, भेंडी मसाला बनवला होता. सो ती व्हिडिओ नाही बघितली असेल तर नक्की बघा. काय बोलतो आकाश, काय चालू आहे, काय विषय? हा अरे बस, किती बोलणार यार, अरे किती.
अरे कुठे काय गाणे ऐकतोय, गाणे.
<laughs> सो आकाश अं, काल गेट टुगेदरला आला नव्हता. आमचं कॉलेजचं म्हणजे शाळेतल्या मित्रांचं खूप अं, हे होतं प्लॅन की अं, आपल्या शिवानीचं हे होतं ना, तूच नव्हतास, Bride to be होतं शिवानीचं.
Bright to be.
सो नाही आला तो, पण मजा आली, भरपूर मजा आली. एपिक म्हणजे क्रेझी सीन होते, खूप मजा आली. सो मी शूट नाही केलं ते.
ठीक आहे, बस.
सो आता कंटिन्युअसली स्टार्ट असणार आहेत. हे घे. मग हे जे एंड आहे ते त्याचं हे येणार का, टोक येणार का?
हां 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 ही डिझाईन.
त्याला थोडंसं खाली घेऊया इथे.
हां, चालेल ना. बघ, आपण जसं इथे आहे म्हणजे हा पोर्शन आहे, तसं आपण वाढून एवढं पण घेऊ शकतो. तू एवढ इथे बोलतोय ना, असं खाली.
हम्म, हम्म. हां बस, हां हे लास्ट. हां परफेक्ट.
ठीक आहे, बस.
येस. अरुणा जे करते आहे तिने स्वतःने इन्व्हेंट केलं आहे. जो फायनल टच येईल ना, हा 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 देवा होय महाराजा, आम्ही इथे TATTOO स्टार्ट करतोय, तर तुझा आशीर्वाद असू दे आणि जरा काहीतरी एकदम मस्त वाटेल असं मला असं फील होतं आतून, कारण की हे तुम्हाला दिसतं तर आहेच. आणि त्यानंतरला याचं क्रेडिट कोणाला जाईल मी तुम्हाला सांगतो. अरुणा, अरुणा, अरुणा कुठे गेली? <laughs> बापरे,
डिटेलिंग.
आणखी फ्रेश फ्रेश असेल ना मग मला ते विचार पण करताना. बापरे, ऑलमोस्ट थर्टी फाय पर्सेंट झालंय, अजून सेवन्टी फाय पर्सेंट बाकी आहे. थोडेसे डिटेलिंग सुद्धा. अरुणा, तू काय बोलशील
काय बोलू?
TATTOO बद्दल?
आता पेन वाढणार आहे.
वाढणार आहे हा का?
स्वेलिंग वाढली.
Okay okay. दिल से ना जाना ओ जाना.
वो TATToo का आफ्टर.
सो फायनली आपला TATTOO कंप्लीट झालाय. मी दाखवतो असं मस्तपैकी एकदम वाटतोय. फोटोज मी अपलोड करीनच. मस्त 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 फोटो काढलेत आणि आता कव्हर अप करूया. कसा वाटतोय? Comment comment comment. <laughs>
जास्त टाईट नाही आहे ना?
हा काय आहे?
चांगला आहे की नाही?
काय पण नक्षी काय आहे?
काय लिहिले वाच वाच तर. तुझे चांगले कर्म आणि माझी कला, त्याचं हे लिहिलंय, मिश्रण आहे ते.
हम्म. मिश्रण.
हा हे बघ काय लिहिलंय, हे काय कला, क ला आणि हे कर्म तुझे आणि माझी कला एकत्र आल्यावर काय होतं?
मिश्रण. हम्म. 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 जीवनकला.
हा बस यार, तूच आहेस माझी शशिकला, जीवन कला.
हे. मी शशिकला.
जीवन कला. मग मी नेक्स्ट टाइम तुझं काढायचं आता.
काय नको.
तुला तुला
हा, तू नेक्स्ट टाइम काढायचं का? नेक्स्ट टाइम बॅग भर आणि बाहेर जा. हा, नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम.
अरे तुझ्या हातावर काढायचं बोललो होय.
इथं काय काय अं, हे बस अं, हे आहे काय इकडे?
अरे मम्मी तुझ्या हात
इकडे TATTOO, तिकडे TATTOO. आपण मराठी माणसं ना.
मग
मग
अरे चांगलं काढलं असं नाही काय.
कसलं चांगलं काढलं.
मग मामांना दाखवलं आधीच. मामा बोलतो मी पण काढणार.